पत्ताला एक माहिती मिळाली चार चा है हो है। है। ता महिला भागात येत आहेत परंतु खोट्या डॉक्युमेंटवर अशे शहरात वास्तव्यास आहे त्या अनुषंगाने त्यांनी लेखी करून विशेष पथक तयार हो करून त्या ठिकाणी छापा मारला तर त्या ठिकाणी असं अनुभव आलं अमृतधाम येथील एका पत्र्याच्या मुलामध्ये या चार महिला राहत होत्या तर एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्डसारखे हे फेक डॉक्युमेंट आणून आले परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की हा चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने जो दास नावाचा व्यक्ती आहे त्यांनी यांना खोटे डॉक्युमेंट बनवून दिले यावरून या चार व्यक्तींना चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या विरुद्ध विविध कायद्यान्वये तसेच पारपत्र अधिनियम याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे महिला किती वर्ष त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही दुप्पत झाल्याचं सा सांगत आहेत परंतु नेमक्या त्या कधी आल्या कुठल्या मार्गाने आल्या त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का याच्या पुढील तपासामध्ये डिस्पर्स होईल नेमकं इथे शहरात राहत होते त्यांचा नेमकं पर्पज काय होता ते फक्त वास्तव्यासाठी वा आणि ते काही गुन्हेगारी त्यांच्या माध्यमातून होणार होती वगैरे अजून तरी असं काही स्पष्ट नाही आहे सध्या तरी परदेशी आहेत बांगलादेशी आहेत आणि इंडियन त्यांच्याकडे कुठले व्हॅलिड डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे नेमकं त्यांचा येण्याचा उद्देश काय होता पर्पज काय होता हे तपासामध्ये स्पष्ट होईल सर हे ज्या सगळे बांगलादेशी या आधी पकडलेल्या बांगलादेशींचा त्यांचा काही संपर्क आहे यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचं स्पष्ट होत नाही परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा आणि यांचा काही संबंध आहे का आपण काय कारवाई करणार आता याच्यानंतर यांना मान्य न्यायालयापुढे हजर केलं जाईल आणि परंतु निर्देशनाप्रमाणे पुढे डेप्युटेशन वगैरे कारवाई होईल सर शेवटचा प्रश्न आहे ह्या ज्या चार महिला आल्या आलेल्या आहेत यांच्या व्यतिरिक्त काही महिला अजून येण्याची शक्यता होती का किंवा यांच्या अजून काही नाही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काही काहीच आहेत का सध्या तरी ह्या चार महिला आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली इतर देखील ठिकाणची सर्च मोहीम अजूनही सुरू आहे आणि जर अशा प्रकारचं कोणीही विदाऊट डॉक्युमेंट सापडलं तर त्यांचा देखील कारवाई केली जाईल आपल्या तपासात प्राथमिक तपासात अशी काही माहिती देखील समोर आली की रॅकेट वगैरे होतं तुम्ही सांगतायत की एक पुरुष देखील ज्यांनी कुठे कागदपत्र बनवून दिले होते काय रॅकेट वगैरे होते सध्या तरी ह्या चार जणांना इथे इंडिया मध्ये आणण्यासाठी काही लोकांनी मदत केलेली आहे त्यांची नाव कळलेली आहे त्यापैकी ज्यांनी त्या महिलांना इथे राहण्यासाठी मदत केली किंवा के वास्तव्यासाठी परमिशन दिली ज्या रूममध्ये त्यांच्यावर काही कारवाई होणार का ज्या व्यक्तीने त्यांना इथे आणलेला आहे महिला तर जो कोणी व्यक्ती आहे तर त्यांची देखील चौकशी करून त्यांच्यावर देखील जर शक्य झालं तर कारवाई केली जाईल